शिंदेंच्या शिवसेनेचा दक्षिण मुंबई, ठाणे आणि शिर्डी तसेच नाशिकवर दावा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. इच्छुक उमेदवारांची नावं त्यांनी भाजपकडे पाठवलेली आहेत आणि शिवसेना पक्षाने दक्षिण मुंबई, ठाणे, शिर्डी आणि नाशिक या मतदारसंघावर आपला दावा कायम ठेवलाय. या चारही जागांवर महायुतीमध्ये अजूनही चर्चा सुरू आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय की शिंदेंच्या शिवसेनेचा दक्षिण मुंबई, ठाणे, शिर्डी आणि नाशिकवर दावा कायम आहे, चर्चा काय?
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना मागण्या ज्या आहेत ते करू लागलेल्या आहेत. मुंबई, दक्षिण मुंबई, ठाणे, नाशिक असू शिर्डी या जागा ज्या आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देण्याची अशी मागणी जी आहे त्याच्या खासदारांनी केली. त्या ती मागणी भाजपच्या नेतृत्वाकडे जी आहे ती होईल. मात्र या चार जागा आपल्याला असाव्यात यावरती दोन्ही बाजूचे जे आता चर्चा जे सुरू आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेते ठाम आहेत की दक्षिण मुंबई, शिर्डी, नाशिक या जागा ज्या आहेत त्या त्यांची ठाम मागणी आहे.
बरोबर आहे. नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.